शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या बंडात ज्या जिल्ह्यातील नेत्यांनी सर्वात मोठा वाटा उचलला असेल तर तो जिल्हा म्हणजे नाशिक जिल्हा. छगन भुजबळ, Narhari Zirwal, Dada Bhuse, Suhas Kande, nitin pawar, Saroj Ahire, माणिकराव कोकाटे, दिलीप बनकर अशा आमदारांनी दोन्हीकडच्या बंडात साथ दिली आणि नाशिकचं राजकारण सर्वात जास्त केंद्रस्थानी आलं. मात्र आता याच बंडखोरांना धडा शिकवण्यासाठी महाविकास आघाडी चांगलीच इरेला पेटली. यापूर्वी आपण नाशिक शहरातील तिन्ही विधानसभेचा आढावा घेतला होता. आता नाशिक ग्रामीणच्या एकूण 12 हाय व्होल्टेज मतदारसंघात नेमकी कशी परिस्थिती आहे, कोणाची सरशी होईल, कोणाला पराभव स्वीकारावा लागेल, याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. यातील पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे नांदगाव विधानसभा. या ठिकाणी शिंदे गटाचे विद्यमान आमदार सुहास कांदे आणि ठाकरे गटाचे गणेश धात्रक यांच्यात सामना होतोय. मात्र छगन भुजबळ यांचे पुतणे समीर भुजबळ यांनी बंडखोरी करत चांगलीच रंगत निर्माण केली. तसं बघितलं तर नांदगाव आणि त्या मतदारसंघातलं राजकारण हे सुहास कांदे विरुद्ध भुजबळ कुटुंब या वादाभोवतीच फिरत राहिले. मात्र महायुतीच्या जागा वाटपात नांदगावची जागा ही शिंदे गटाला गेली. त्याविरोधात समीर भुजबळ यांनी अपक्ष अर्ज दाखल करत चांगलंच तगडं आव्हान निर्माण केलं. छगन भुजबळ यांची सुद्धा संपूर्ण यंत्रणा समीर भुजबळ यांच्या पाठीशी असेल. भयमुक्त नांदगावचा नारा देत भुजबळांचा सध्या प्रचार चालू आहे. त्यामुळे नांदगावमध्ये सुहास कांदेंचं टेन्शन वाढल्याचं चित्र आहे. नांदगावच्या विधानसभेत पाणी प्रश्न हा नेहमीचा मुद्दा असतो. मात्र यंदा विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढली जात असल्याचं चित्र आहे. सुहास कांदे यांनी करंजवन पाणी योजना मंजूर करून मनमाडचा 60 वर्षांपासूनचा प्रलंबित पाणी प्रश्न सोडवण्याचा दावा केलाय. याशिवाय नांदगावसाठी 72 खेडी योजना, औद्योगिक वसाहतीसाठी निधी आणल्याचा देखील मोठ्या प्रमाणात प्रचारात दावा चालू आहे. सध्या या मतदारसंघात सुहास कांदेंचं वर्चस्व आहे, यात शंका नाही. बाजार समितीची सत्ताही सुहास कांदे यांच्याकडेच असल्यामुळे त्यांची इथं चांगला पगडा आहे. मात्र तिरंगी लढतीचा फटका त्यांना बसू शकतो असं राजकीय विश्लेषक सांगतायत. दुसरा मतदारसंघ आहे तो मालेगाव बाह्यचा. मालेगाव बाह्यमध्ये शिवसेनेचे विद्यमान आमदार Dada Bhuse, ठाकरे गटाचे अद्वय हिरे आणि अपक्ष बंडूकाका बच्छाव यांच्यात तिरंगी लढत पाहायला मिळते. तसं बघितलं तर या ठिकाणी एकूण 17 उमेदवार रिंगणात आहेत. मात्र मुख्य सामना हा Dada Bhuse विरुद्ध अद्वय हिरे यांच्यातच असेल. Dada Bhuse यांच्याबद्दल सांगायचं झालं तर सहज उपलब्ध होणारा आमदार आणि जमिनीवरचा नेता अशी त्यांची प्रतिमा. या इमेजचा फायदा भुसे यांना प्रत्येक निवडणुकीत होत असतो. औद्योगिक वसाहत, महिला व बालकांसाठी सुसज्ज रुग्णालय, शहर व ग्रामीण भागात निर्माण केलेल्या रस्त्यांचं जाळं, सिमेंट बंधाऱ्यांमुळे जलसिंचन क्षमतेत झालेली वाढ, बहुप्रतीक्षित नार पार गिरणा नदीजोड प्रकल्पास मंजुरी अशी विकास कामं केल्यानं भुसे सध्या या मतदारसंघात प्लसमध्ये आहेत. दुसरीकडे मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीतील यशानंतर अद्वय हिरे यांच्या अपेक्षा चांगल्याच उंचावल्या. तर बंडूकाका बच्छाव यांच्या उमेदवारीचा अप्रत्यक्ष फायदाही अद्वय हिरे यांना होऊ शकतो. मात्र Dada Bhuse यांचं मतदारसंघातील नेटवर्क पुन्हा एकदा त्यांना आमदार करेल असं मतदारसंघातील चित्र आहे.
तिसरा मतदारसंघ आहे तो मालेगाव मध्यचा. या मतदारसंघात पूर्णपणे मुस्लिम बहुल वस्ती आहे. सुमारे 98% मुस्लिम मतदार असल्यामुळं गेल्या अनेक निवडणुकांमध्ये भाजप शिवसेनेला या ठिकाणी पाय सुद्धा ठेवता आलेला नाहीये. MIMचे मौलाना मुफ्ती मोहम्मद हे मालेगाव मध्यचे सध्याचे विद्यमान आमदार. त्यांच्या विरोधात काँग्रेसचे शहराध्यक्ष एजाज बेग, समाजवादी पार्टीचे शान ए हिंद निहाल अहमद आणि माजी आमदार आसिफ शेख अशी चौरंगी लढत इथं पाहायला मिळेल. सर्वच उमेदवार मुस्लिम आहेत. मात्र मतदारसंघातील MIMचं वर्चस्व बघता पुन्हा एकदा मौलाना मुफ्ती मोहम्मद आमदार होतील असं एकूणच चित्र बोललं जात आहे. चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे बागलांचा. बागलान म्हणजे आजचा सटाणा मतदारसंघ. या मतदारसंघात आलटून पालटून बोरसे आणि चव्हाण या दोनच परिवारात संघर्ष बघायला मिळाला. यंदाही ही पारंपरिक लढत कायम असून भाजपचे विद्यमान आमदार Dilip Borse विरुद्ध शरद पवार गटाच्या dipika chavan या आमने सामने आहेत. dipika chavan यांनी Dilip Borse यांना पराभवाचा झटका दिला होता. मात्र 2019च्या निवडणुकीत बोरसेंनी या पराभवाचे उट्टे काढले होते. आता पुन्हा एकदा हे दोन्ही उमेदवार समोरासमोर आलेत. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत देखील बागलान मतदारसंघातून भाजपच्या subhash bhamre यांना लीड मिळालं होतं. त्यांच्या मताधिक्यात 52,000ची झालेली घट म्हणजेच विद्यमान आमदारांसाठी असलेली धोक्याची घंटा म्हणता येऊ शकते. तरी subhash bhamre यांनी खासदार असताना मतदारसंघात केलेली कामं, महायुतीचं वलय यामुळे Dilip Borse पुन्हा एकदा आमदार होतील असं बोललं जात आहे. पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे कळवणचा. आदिवासी बहुल मतदारसंघ असलेल्या कळवणमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे nitin pawar हे सध्या विद्यमान आमदार आहेत. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून माकपचे jp gavit निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मागील निवडणुकीत गावित यांचा अवघ्या 6,500 मतांनी पराभव झाला होता. त्यामुळे इथे माकपची मोठी ताकद आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत देखील कळवण मतदारसंघात महाविकास आघाडीला महायुतीपेक्षा दुप्पट मतांची आघाडी मिळाली होती. त्यामुळे jp gavit यांच्या विजयाचे चान्सेस इथं सध्या जास्त असल्याचं बोललं जात आहे. सर्वसामान्य जनता केंद्रबिंदू ठेवून लढणाऱ्या गावित यांनी आजपर्यंत 10 वेळा विधानसभा निवडणुका लढवल्या आहेत. त्यापैकी 7 वेळा त्यांच्या गळ्यात विजयाची माळ पडली आहे, तर 3 वेळा त्यांच्या पदरी पराभव आलाय. कष्टकरी, शेतकरी व आदिवासींच्या न्याय हक्कासाठी गावित यांनीच नेहमीच लढा दिलाय. त्याचंच फळ त्यांना मतदारसंघात मिळत असतं. यंदा मतदारसंघातील एकूण वातावरण बघता jp gavit यांच्या कपाळी विजयाचा गुलाल लागेल अशी परिस्थिती मतदारसंघात निर्माण झाली. सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे चांदवडचा. चांदवडमध्ये अनेक नाट्यमय घडामोडी पाहायला मिळाल्या. भाजपने विद्यमान आमदार डॉक्टर rahul aher यांना तिसऱ्यांदा उमेदवारी दिली. मात्र त्यानंतर नाट्यमय घडामोडी होत स्वतः rahul aher यांनीच माघार घेत चुलत बंधू केदा आहेर यांच्या नावाची शिफारस केली. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या भेटीगाठी सुद्धा त्यांनी घेतल्या होत्या. मात्र भाजप अखेरपर्यंत rahul aher यांच्या उमेदवारीवरच ठाम राहिल्यानंतर केदा आहेर यांनी बंडाचं निशाण फडकवलं. त्यामुळे चांदवडमध्ये rahul aher विरुद्ध केदा आहेर अशा भाऊबंदकींमध्ये सामना पाहायला मिळतोय.
केदा आहेर हे विविध उपक्रमांच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचत आहेत. मागील काही महिन्यांपासून त्यांनी मतदारसंघातील जनसंपर्कही चांगलाच वाढवल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळं Rahul Aher यांना इथं कडवं आव्हान तयार झालंय. सातवा मतदारसंघ येतो तो म्हणजे निफाडचा. आशिया खंडातील सर्वात मोठी कांद्याची बाजारपेठ, भरपूर तेल गिरण्या, द्राक्ष व ऊस उत्पादनात तालुका असलेला हा निफाड. निफाड विधानसभा मतदारसंघ यंदा 6 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मात्र खरी लढत असणार आहे ती म्हणजे अजित पवार गटाचे दिलीप बनकर विरुद्ध ठाकरेंच्या शिवसेनेचे अनिल कदम यांच्यातच. याशिवाय बहुजन विकास आघाडीचे उमेदवार यतीन कदम हे अनिल कदम यांचे चुलत बंधू असून ते सुद्धा यंदाच्या निवडणुकीत उतरल्यानं उत्कंठा शिगेला पोहोचली आहे. कांदा उत्पादक शेतकरी काय भूमिका घेतात ते या ठिकाणी महत्वाचं असतं. नांदूर मधमेश्वर धरणातील 10 वक्रकार गेटचा प्रलंबित असलेला प्रश्न, निफाड तालुक्यातील ड्रायफ्रूटचे संतगतीने सुरू असलेलं काम, तालुक्यातील महामार्ग उखडलेले रस्ते, गोदावरी आणि तिच्या उपनद्यांची झालेली जलप्रदूषण, निफाड रेल्वे स्थानकाजवळ असणाऱ्या उड्डाण पुलाचा रखडलेलं काम हे दिलीप बनकर यांना बॅकफुटला घेऊन जात आहे. त्याचा फायदा अनिल कदम किती प्रमाणात उचलतात हे पाहावं लागेल. निफाडमध्ये शरद पवारांना मानणारा सुद्धा मोठा वर्ग आहे. दिलीप बनकर यांनी शरद पवारांची साथ सोडून दादा गटात गेल्यानं मतदारांमध्ये मोठी नाराजी आहे. त्याचा फायदा अनिल कदम यांना 20 तारखेला होऊ शकतो. आठवा मतदारसंघ आहे तो म्हणजे दिंडोरीचा. दिंडोरीमध्ये अजित पवार गटाचे Narhari Zirwal, शरद पवार गटाच्या सुनीता चारोस्कर आणि बंडखोर संतोष रेहरे यांच्यात तिरंगी लढत पाहायला मिळते. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या भास्कर भगरे यांना दिंडोरी विधानसभेतून तब्बल 82,000 अधिकचं लीड मिळालं होतं. कांदा, टोमॅटो, द्राक्ष आणि ऊस पिकवणाऱ्या भागात कृषी मालाच्या दरातील चढउतार, मुबलक पाणी असूनही नियोजनाचा अभाव, स्थानिकांना रोजगारासाठी करावं लागणारं स्थलांतर या सगळ्या झिरवळ यांच्यासाठी डोकेदुखी ठरणार आहे. त्यातच झिरवळ यांच्या नवनवीन भूमिकांमुळे विरोधी उमेदवार सुनीता चारोस्कर यांना आदिवासी समाजाचा आणि प्रभावशाली मराठा गटाचा पाठिंबा मिळताना दिसतोय. मात्र झिरवाळ यांनी निवडणुकीच्या तोंडावर धनगर आरक्षणासह पेसा भरतीसाठी मंत्रालयातील संरक्षक जाळीवर मारलेली उडी व शिंदे सेनेचे dhanraj mahale यांनी ऐनवेळी घेतलेली माघार हे दोन्ही मुद्दे झिरवाळांना तारण्याची शक्यता आहे. नवा मतदारसंघ आहे तो म्हणजे सिन्नरचा. सिन्नर विधानसभा मतदारसंघात अजित पवार गटाचे माणिकराव कोकाटे विरुद्ध शरद पवार गटाचे उदय सांगळे यांच्यात मुख्य लढत पाहायला मिळते. आमदार कोकाटे हे सहाव्यांदा निवडणुकीला सामोरे जात असून पश्चिम वाहिनी नद्यांचे वाहून जाणारे पाणी गोदा खोऱ्यात आणणारा नदीजोड प्रकल्प, बंदिस्त पूरचारी आदींसह विकास कामांच्या मुद्द्यांवर ते निवडणुकीला सामोरे जात आहेत. उद्योगांच्या स्थलांतरामुळे बेरोजगारीचा प्रश्न इथं मोठ्या प्रमाणात निर्माण झाला आहे. थकीत वीज बिलांमुळे पाणी योजनांचा खंडित होणारा वीज पुरवठा यांसारखे प्रश्न आजही मतदारसंघात ज्वलंत आहेत. दुसरीकडे उदय सांगळे हे पत्नी शीतल सांगळे या जिल्हा परिषद अध्यक्ष असताना त्यांनी केलेल्या विकास कामांच्या मुद्द्यांच्या आधारे निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे यांच्या विजयात सिन्नरने सिंहाचा वाटा उचलला होता. त्यामुळं महाविकास आघाडीला सिन्नरमधून विजयाची जरा जास्तच अपेक्षा आहे. दहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे मेडिटेशन हबसाठी ओळखल्या जाणाऱ्या इगतपुरीचा.
इगतपुरीमध्ये अजित पवार गटाकडून हिरामन खोसकर, काँग्रेसचे लकी जाधव, मनसेचे काशीनाथ मेंगाळ आणि ठाकरे गटाचे बंडखोर निर्मला गावित अशी चौरंगी लढत इथं आपल्याला पाहायला मिळते. आरोग्य व्यवस्थेवरचं विशेष काम, अतिग्रामीण भागात रस्त्यांची निर्मिती, किकवी धरण मंजुरी, अधिवेशनामध्ये सर्वाधिक प्रश्न विचारण्याचा विक्रम यामुळे विद्यमान आमदार इथं प्लसमध्ये आहेत. दुसरीकडे लकी जाधव यांनी सुद्धा आजवर अनेक आंदोलनात सहभाग घेतलाय. आदिवासी जनतेचे प्रश्न सोडवण्यात त्यांचा हिरिहिरीचा प्रयत्न असतो. कंत्राटी कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यात त्यांचा विशेष सहभाग होता. त्यामुळे इगतपुरीमध्ये सध्या तरी लढत 50-50% अशी बघायला मिळते. 11वा मतदारसंघ आहे तो म्हणजे बिग बी येवल्याच्या छगन भुजबळ यांचा. याच बालेकिल्ल्याला भगदाड पाडण्यासाठी शरद पवारांनी इथं आता मोठं मराठा कार्ड खेळलंय. पवारांनी येवल्यातून माणिकराव शिंदे या मराठा उमेदवाराला तिकीट दिलंय. मराठा आरक्षणाचा मुद्दा आणि जरांगे पाटलांवर सातत्यानं टीका टिप्पणी केल्यामुळे छगन भुजबळ यांच्याबद्दल मराठा समाज नाराज आहे. त्याचे पडसाद येवला मतदारसंघात पाहायला मिळत आहेत. त्यातच भरीस भर म्हणजे भुजबळ हे महायुतीत गेल्यानं अल्पसंख्याक समाजही त्यांच्यापासून दूर जाताना दिसतोय. येवल्यातील कांदा निर्यात बंदी, निर्यात शुल्क या संदर्भातील केंद्र सरकारच्या भूमिकेमुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. त्याची झळ छगन भुजबळांना बसेल. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत येवल्यातून महाविकास आघाडीला मताधिक्य मिळाल्यानं भुजबळांची आमदारकी आत्तापासूनच डेंजर झोनमध्ये आहे. दुसरीकडे माणिकराव शिंदे यांनी 1990 मध्ये अपक्ष तर 2009 साली शिवसेना पक्षाकडून विधानसभेची निवडणूक लढवली, मात्र त्यात त्यांना यश मिळालेलं बघायला मिळालं नाही. आता शरद पवारांचे साथ प्लस मराठा समाजाचा हात या बेरजेवर आमदार होण्याचा चान्स त्यांच्यासाठी चालून आलाय. 12वा मतदारसंघ आहे तो म्हणजे देवळालीचा. देवळाली विधानसभा मतदारसंघात महायुतीतून 2 उमेदवार देण्यात आल्यानं या मतदारसंघात सध्या मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला मिळते. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून विद्यमान आमदार सरोज अहिरे तर शिवसेना शिंदे गटाकडून राजश्री अहिरराव निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर ठाकरे गटानं बबनराव घोलप यांचे सुपुत्र योगेश घोलप यांना उमेदवारी दिली आहे. 2019च्या निवडणुकीमध्ये योगेश घोलप यांचा पराभव सरोज अहिरे यांनीच केला होता. आता त्या पराभवाची उट्टे काढण्याची संधी योगेश घोलप यांच्याकडे आहे. शिंदे गटाच्या बंडखोरीचा फटका सरोज अहिरे यांना बसू शकतो. बाकी तुम्हाला काय वाटतं, नाशिकच्या ग्रामीण भागात महायुती आपली सत्ता कायम राखेल का की महाविकास आघाडी मोठ्या प्रमाणात मुसंडी मारेल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट आम्हाला जरूर कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.